नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण कोल्हापूर जिल्हा पोलीस शिपाई भरती 2022-23 संदर्भातलं जे 24 ऑगस्ट 2024 रोजी आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले. वैद्यकीय तपासणीसाठी उपस्थित राहण्याबाबतचं आलेलं हे पोलीस शिपाई भरती ज्या कोल्हापूर यांचं हे अपडेट आहे. तर कोल्हापूर जिल्हा पोलीस दलाच्या स्थापनेत पोलीस शिपाई पदांकरता पोलीस भरती प्रक्रिया पूर्ण झालेली असून सदर पोलीस भरतीमधील अंतिम निवड यादीत म्हणजे फायनल सिलेक्शन लिस्टमध्ये समावेश असलेल्या उमेदवाराची दिनांक 26 ऑगस्ट 2024 रोजी वैद्यकीय तपासणी आयोजित केलेली आहे. तरी खालील नमूद उमेदवारांनी 26 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 8 वाजता पोलीस मुख्यालय कोल्हापूर येथे आधार कार्ड, छायांकित प्रत, अलीकडील कालावधीतील चार फोटो वैद्यकीय तपासणीसाठी न चुकता उपस्थित राहायचं आहे. तर त्या पात्र उमेदवाराच्या नावाची यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. चेस्ट नंबर आहे, उमेदवाराचं नाव आहे. तर हे संपूर्ण उमेदवार वैद्यकीय तपासणीसाठी पात्र झालेले आहे, तर त्यांनी तिथं हजर राहायचं आहे. 26 ऑगस्ट 2024 रोजी तुमचं जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, सॉरी, वैद्यकीय तपासणी होणार आहे त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट होतं. तरी ज्या विद्यार्थ्यांनी कोल्हापूर जिल्ह्याचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलेलं आहे तर त्यांनी हे नक्की लक्षात ठेवा आणि तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करा. 26 ऑगस्टला हे वैद्यकीय तपासणी साठीचं आलेलं अपडेट आहे. धन्यवाद.